Hello guys, good morning, welcome to our channel Jelly and mumma. मी आज तुमच्यासोबत काल आम्ही संध्याकाळी छोटे छोटे क्लिप्स काढलेले तुमच्यासोबत शेअर करत आहे. आमची संध्याकाळ अशी असते, स्वयंपाक बनवणे, आरती करणे, जेलीचा अभ्यास आणि इतर गोष्टी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती आई तोरणाई देवी माता
मोरया. की जय. माता माता की जय. काय झालं बिट्टू? झालं ना बघू ना. हा हा ना बघितलं तू? बघितलं ना बेटा, हाफ अन आवर बघितला तू. आपलं ठरलं होतं ना, तू हो बोलली होती का नाही? हं? हो बोलली होती ना? तुझी गाईज काय म्हणतील? अरे किती बघते ही टीव्ही. तू काय हेल्प करशील?
हे काढायला.
नाही बेटा, ते लागेल. हे हेवी काम आहे. तू याच्यात टाकायला.
अरे ते पाणी काढायला.
हा, तू याच्यात टाकला. मी होल करून देते.
बस, एवढा छोटा होल बस.
बस. हे असं उलट करायचं.
जातं मला वाटतं.
छोटं होल आहे, खूप टाइम लागेल.
ओम नमः शिवाय.
शिवाय. या घेऊन ना.
मम्मा उचल बघूया.
मी हे ओपन करून ठेवते तोपर्यंत. अरे.
ही खूप पाणी आहे त्याच्यात.
त्याच्यात खूप पाणी आहे. छोटं नारळ आहे तरी खूप पाणी आहे आणि ते मोठं आहे तरी कमी पाणी.
हा ना.
हो ना. थांब, मी दुसरं काढते, याच्यात काढते. काढू याच्यात?
नाही, माझ्यासाठी.
तू काढशील.
हे अजून खूप जास्त याच्यात. संपलं का? नाही आहे.
तू हे टाकते का? मी बघते. हे बघ, हे लगेच निघेल, हे मोठं होईल.
अच्छा, ठीक आहे.
का काय आहे? हो हो.
घे.
हे बघ.
हे घे.
पकडलं. आता याला
मी पकडलंय.
बघू दे ना फुल. ह्याच्यातलं पाणी संपलं का?
खूप हेवी असतील.
नाही निघत हे. हे हार्ड आहे, खूप हार्ड आहे. याच्यात खोबरेच असते, आपण फोडून घेऊ. याच्यातलं पाणी निघालं. ये. हॅलो आजी, तुम्ही काय बनवताय आज? विचार तू आजी नाही विचार. आजी काय बनवत विचार आजी.
चटणी बनवते.
आज आम्ही
मम्मा, मम्मा, मला काय पण करू दे ना.
नको ना.
हे तीर का घेतले आज?
आपण तिळची चटणी बनवणार आहेत.
अच्छा.
इंदू आजी बनवणार आहे तिळची चटणी. आजी बघ मिरच्या भाजतायत.
ओ बापरे, हिरव्या मिरच्या. अरे
तीळ भाजून झालीये.
हिरव्या मिरच्या भाजती का?
हा, हिरव्या मिरच्या भाजते.
अच्छा.
अजून काय घ्यायचं? अजून लसूण घ्यायचा.
लसूण घ्यायचं तुम्हाला? मी मदत करू?
हं.
मदत कर, मी पकडते मोबाईल, तू मदत कर.
थांब, सेल्फी घ्यायला येतोय. हा, म्हणजे आम्ही लोणचं बनवतोय तिळची
चटणी.
चटणी बनवतोय तिळची.
तिळची चटणी.
तिळची चटणी. ठीक आहे, मी ते लसूण घेऊन येते त्यांच्यासाठी.
इकडे बेटा लसूण मी दिला, आजी जवळ लसूण दिला मी.
अरे, ते काढून दे ना.
काय?
भांड.
त्याच्यात काय बारीक करायचंय? सगळं का?
हा.
वाटायचं का हे?
हा.
करायची तिळची चटणी.
हा. ती लेल छे.
ती
लसूण लेल छे, मिरची लेल छे.
लसूण? मिरची आतेशे.
हा, मिरची आतीशी.
लसूण.
आणि ती आणि मीठ.
मीठ.
इतकं
अरे थांब ना.
मिरची, लसूण, मीठ.
मीठ.
इतकं सारं लागतं.
हं. इतकं
आई, बटा मिक्सर माईन काढी लेऊ का?
हं. मिक्सर नाही आई, चटणी करशी ना, तो हे आदर वदर करले आणि ती टाकी दे.
हां. ती नंतर टाकू का?
हा.
ठीक आहे, थांबा, मी करस.
काय करते तू आता मम्मा?
मी मिरची, लसूण आणि मीठ बारीक करते.
चटणी. मीठ. हा.
खूप आवाज येतोय.
एकदम बारीक करेल.
खूप आवाज येतोय.
नाही, जाडं मोठं.
असं पाणी होतं का त्यांना? मग मग आता मिरची हाय टाकू का?
ती ती टाक आणि बारीक कर.
ते काय आहे?
तीळ आहे हा.
अच्छा, तीर आहे का?
हा, बापरे, कसं वाटमध्ये.
ही मिरची बनवते हे खिचडी.
खिचडी, खिचडी.
हा, सो गाईज, आम्ही हॉलमध्ये आहे आणि ही माझी ट्युशन बॅग आणि माझी बॉटल आणि क्राफ्टिंगचं आहे. इथं टीचरसाठी क्राफ्टिंग बनवणार आणि कलरफुल पेपर शोर आपल्याला लागणार. हे मी मागे कलर केले ना, म्हणजे एकच केलं मी कलर. हे ऍक्टिव्हिटी वालं जरा आहे मम्मा माझी.
हे बघ, चटणी झाली.
हा, बघा चटणी.
आपलं सगळं पसारा येतोय. तू बंद कर व्हिडिओ.
हे तर माझी शॅडो दिसते ना तुम्हाला? का नाही दिसत? आता दिसते का माझा हात आहे? हा, पण आम्ही इथं परत किचन मध्ये जाईल आणि ही इंदुआजी.
इंदुआजी.
हॅलो गाय.
हॅलो बोल.
ह्या आहेत आमच्या इंदू आजी.
हॅलो.
मला जमेल तसं मी इंदू आजीला व्हिडिओमध्ये कॅप्चर करायचं ट्राय करते, कारण की थोड्या दिवसांनी आजी परत गावाला जाणार आहेत.
अरे नाही.
त्या परत येतील तोपर्यंत मग त्या व्हिडिओमध्ये नसतील.
ठीक आहे. बघ आता कसा व्लॉग बनवला.
त्यामुळे मी आणि एक आजीचं सुद्धा स्पेशल मी व्लॉग बनवणार आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
Hello. Hello. Where is Yuvika? I can't
Jelly.
Oh, I'm scared.